रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आमच्या शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी पूर्णपणे अशी भूमिका घेतलेली आहे की येणारा प्रत्येक जण जो आहे त्या प्रत्येक जणाचं इथे जोरदार स्वागत झालं पाहिजे. अशा परिस्थितीत रत्नागिरी जिल्ह्यातनं अनेक माजी आमदार जे आहेत तर ते प्रवेश करतात. त्यामध्ये प्रामुख्याने राजन साळवी साहेब असतील, गणपत कदम असतील, सुभाष बने साहेब असतील आणि त्याच्यात तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे जर कोणी विरोध करत असेल किंवा असं असेल तर माझ्या मते हा जो निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी जो घेतलेला आहे किंवा आपले पालकमंत्री उदयजी सावंत साहेब असतील, भैया शेठ सामंत साहेब असतील, तर अशा परिस्थितीत ह्या नेत्यांनी जो निर्णय घेतलाय हा योग्यच म्हणावा लागेल. जे जे कोण शिवसेनेत प्रवेश करतायत त्यांना प्रवेश दिलाच पाहिजे. आपली संघटना जी आहे तर ती बळकट करणं अतिशय आवश्यक आहे. येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत मला माहिती नाही काय नेमकी पुढे होणार आहे, पण युती असेलच असं काहीही सांगता येत नाहीये. अशा परिस्थितीत आपली शिवसेना जी आहे तर ती बळकट करून शिंदे साहेब असतील किंवा आपले सगळे नेते मंडळी जी असतील त्यांना पुढच्या वाटचालीसाठी आपण त्यांना बळ दिलं पाहिजे. त्यामुळे येणाऱ्याचं स्वागत हे आपण केलंच पाहिजे आणि त्याच्यामुळे शिवसेनेचं ऑफकोर्स नुकसान होणार नाहीये, तर तो शिवसेनेचा फायदाच होणार आहे. आणि मला असं वाटतं की जर समजा कोणी अशी भूमिका घेतली असेल, की विरोध करण्याची भूमिका घेतली असेल तर ती विरोध त्यांचं निश्चितच त्यांच्या ज्या शंका आहेत त्यांचं निरसन केलं जाईल. नेमकी विरोध कशामुळे होतोय, काय आहे किंवा त्यांच्या पाठीमागे कोण आहे ह्याचा सुद्धा विचार केला जाईल आणि त्यांना योग्य तो निर्णय घेण्यापाठीमागे आम्ही त्यांच्या शंकांचं निरसन निश्चित करू असा मला ठाम विश्वास आहे. Thank you.